हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओची स्टार्टिंग केली आहे. आता आज आहे चतुर्थी. चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महिन्याची चतुर्थी आहे, काय मोठी चतुर्थी नाही आहे, पण म्हणलं आजच्या दिवशी सकाळी व्हिडिओचे स्टार्टिंग केली आहे, म्हणलं चला शुभेच्छा तर देऊ. तर आज आहे बाजार, आज शुक्रवार. तर समोर माळवं आणले बरंच, म्हणजे काय शेवग्याची शेंग, टमाटे, शिमला मिरची वगैरे आणले. तरी लसूण विसरला तिच्याकडून, तिला लसूण आणायला जा म्हणते, ती लसूण आणायला काय जात नाही आहे. तर असो, आता आज चतुर्थी आहे. तर बघा माझी पूजा वगैरे झाली. आज काय मी जास्तीचं म्हणजे फुलं वगैरे काय आणले नाही जास्त, थोडेसेच फुलं होते दोन चारच, तर तेवढेच भेटलेत मला गणपती बाप्पाला. तेवढे दोन जास्वंदीचे फुलं भेटले गणपती बाप्पाला. इकडे इकडे मोबाईल केला ना तर चमक चमकतंय. तर बघ फुलं माळवं सगळं भरून. आणि मी आज व्हिडिओची सकाळपासून स्टार्टिंग का केली तर मला तुम्हाला एक म्हणजे थोडंसं बोलायचं होतं व्हिडिओबद्दल. कारण का आज चार दिवस झाला माझे व्हिडिओ येत नाही आहेत, कारण व्हिडिओ ऑलरेडी माझ्याकडे आहेत शिल्लक, मी एडिट पण करून ठेवलेत, पण तुम्हाला पाठवता येत नाही आहे, कारण नेटच चालत नाही ह्या चार दिवसामध्ये. काल तर ना पहिलं दीड जी बी नेट संपलं. मला वाटलं माझा सतरा मिनिटाचा व्हिडिओ गेल्यामुळे माझं नेट सगळं संपलं असेल, व्हिडिओ जात नाही आहे. त्यामुळे मी दुसरं दीड जी बी नेट टाकलं, तर ते पण दीड आणि ते दीड तीन तीन जी बी माझं नेट वाया गेलं. तरी माझा दिवसभर नेट पण चाललं नाही आणि व्हिडिओ पण गेला नाही. आज तीन दिवस झाला, आज चौथा दिवस आहे, तर व्हिडिओ अजून पण गेलेला नाही आहे. त्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगावं तरी कसं असतं, आधीच माझ्या व्हिडिओला व्हिडिओ टायमाला येत नाही आणि मध्येच सारखं व्हिडिओला गॅप पडते. आणि आता तर सणाचे व्हिडिओ आले नाही, त्यामुळे माणसं म्हणजे कसं असतं, बघणारे आहेत तर ते वाट बघतात की व्हिडिओ कशी येत नाही कशी येत नाही म्हणून. तर त्या दिवशी आमच्या जाऊबाईच्या घरी गेल्यावर ना त्या मला म्हणले की तुमचे व्हिडिओ मला दिसतच नाही आहेत म्हणून. मग त्यांना मी सबस्क्रायबर करायला लावलं, मग व्हिडिओ येतील म्हणून. आणि तर कसं असतं, माणसानं सबस्क्रायबर केल्याच्या नंतर मग माणसाला वाटतं व्हिडिओ येतील व्हिडिओ येतील असं वाटतंय, पण माझे व्हिडिओच येत नाही आहेत. त्यामुळे म्हणलं जाऊ दे, आता नेटचा काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती, आता नेटच चालत नाही आहे. आणि माझंच नाही तर म्हणजे बऱ्याच जणाचं म्हणणं आहे की व्हिडिओ नेटच चालत नाही आहे म्हणून, काय प्रॉब्लेम झाला आहे माहीत नाही. कारण मी आमच्या वहिनीला फोन लावला तर त्या म्हणल्या की हो ताई, आमचं पण दोन चार दिवस झालं नेट चालत नाही आहे म्हणून. तर मला आता टेन्शन आले की मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत कसं पाठवणार आहे, काय करणार आहे. तर म्हणलं सांगितल्याशिवाय तुम्हाला तर काय माहिती होणार आहे. त्यामुळे म्हणलं की जाऊ द्या. आता हा सुद्धा व्हिडिओ कधी येईल काय येईल काय माहीत नाही मला. दोन दिवस लागेल का चार दिवस लागेल का काय लागेल काय माहिती. पण हा व्हिडिओ पहिल्यांदा यायला पाहिजे होता, पण आता येत नाही आहे, कारण सणा सण पण होणार, चार दिवस झालं तर अजून व्हिडिओ नाही आला तुम्हाला. कारण भोगी दिवशीचा व्हिडिओ पाठवला होता मी, सतरा मिनिटाचा होता, तर तो पण अजून पोहोचला नाही तुमच्यापर्यंत. तर त्याच्यानंतर मग स सणाचा व्हिडिओ आहे, पुन्हा सणाच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, आणि आजचा हा व्हिडिओ चतुर्थीचा. आता चार चार पाच पाच व्हिडिओ शिल्लक आहेत, पण पाठवता येत नाही आहे मला, त्यामुळे तर असं जाऊ दे, आता जेव्हा येतील तेव्हा येतील व्हिडिओ. आता नेटचा प्रॉब्लेम आहे, त्याला मी पण नाही करू काय करू शकत आणि तुम्ही पण काय करू शकत नाही आहेत.
तर चला माझा स्वयंपाक वगैरे राहिला आहे अजून. आज काय स्वयंपाक वगैरे काही करायचं नाही आहे, कारण आज काकू एकटेच जेवणार आहेत. आणि समूला आमच्या शाबू लय आवडतो. मला शाबू केला ना तर तिचं त्यातच भागतं त्या शाबूमध्ये. ती शाबूसाठी माझ्या मागलं की मम्मी शा शाबू भिजू घाल भिजू घाल म्हणून, तर रात्रीच तिनं भिजू घालून ठेवलं आहे. तर तिचं भागल आता शाबूच्या खिचडीवरच. तर चला संध्याकाळी आज डाळबट्टी करायची आहे. मग बघू आता डाळबट्टी करताना डायरेक्ट तुम्हाला तुम्हाला आता भेटेल मी, कारण आता दिवसभर तर काही शूट नाही आहे करायला, कारण सणाचे ब्लाऊज होते माझ्याकडं. मला वाटलं आता सण झाल्यावर थोडेफार कमी होतील वाटलं, पण अजून पण काही कमी झाले नाही आहेत. अजून पण भरपूर ब्लाऊज आहेत शिवायचे. तर असो जाऊ दे आता. आणि आजची साडी बघा मला कशी दिसते, कारण हा जो कलर आहे ना मी फर्स्ट टाईम घातला असेल. हा कलर मी आधी आधी कधीच घातला नव्हता. ब्लाऊज पण नाही आहे ह्या ब्लाऊज साडीवर, कारण ही काकूची साडी आहे. गेल्या वर्षी काकू दिंडीला गेल्या त्या तेव्हा तिथल्या एका ताईने दिंडीतल्या जेवढ्या बायका होत्या तेवढ्या बायकांना ह्या साड्या नेसवल्या होत्या. मग काकू म्हणल्या की तू घडी मोड, नंतर मी घालेन म्हणून. तर बघा मी आज घातली साडी, कशी दिसते. मी फर्स्ट टाईम हा कलर घातला आहे साडीचा, कधीच कलर घातला नव्हता मी आजपर्यंत हा. मला थोडीशी निब्बर वाटायला लागली, पण काय माहीत कशी वाटायला, तुम्हीच सांगा आता मला कशी वाटते सर. तर चला जाऊ दे, आज सेल्फीमध्ये एवढी काही दिसणार नाही आहे. तर चला आता डायरेक्ट संध्याकाळीच भेटू आता, तोपर्यंत दिवसभर तर काही नाही. माझं नेट चलत नाही आहे म्हणूनच मला सांगायचं होतं फक्त, बाकी काही नाही आहे. तर चला भेटू आता संध्याकाळीच आपण. आता बघा चार वाजलेत, चार वाजले पाच वाजलेत आता की नाही ग, पाच वाजलेत आता. तर चला आता बघा पाच वाजलेत आणि आज सकाळपासून व्हिडिओचे स्टो शूट केलाच नाही, आताच केलं आहे. सकाळीच तुम्हाला म्हणलं होतं की दिवसभर काय शूट करणं होत नाही, आता डायरेक्ट संध्याकाळीच भेटू म्हणून. तर आता पाच वाजलेत, अजून थोड्या वेळानं स्वयंपाकाची तयारी करायची आहे. पण म्हणलं नंतर मग हराळी आणणं होत नाही, तर आता हराळी आणायची आहे. सहसा तर हराळी आमच्या इथं कुठं भेटतच नाही, पण आता चला मी चालले. आणि आता आजपासून ना अकरा दिवसाचा संकल्प करणार आहे मी. अकरा दिवस हराळी रोज आपल्या गणपती बाप्पाला व्हायची. कारण मागे एकदा मी सांगितलं होतं की चाळीस दिवसाची सेवा केली होती गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाच्या जयंती, हां हां गणेश जयंती असते ना तेव्हापासून चाळीस दिवसाची सेवा केली होती. तर तेव्हा मला म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा असा छान अनुभव आला होता गणपती बाप्पाचा. तर आता म्हणलं मी मोठी मूर्ती काढली, मग तेव्हापासून असं जी गणपती सेवा वगैरे काहीच केलं नाही. तर म्हणलं चला आता आजपासून अकरा दिवसाची सेवा करून बघू. आणि नंतर मग मला आता खरं तर चाळीस दिवसाची किंवा एकशे वीस दिवसाची करायची होती, पण एखाद्या वेळेस जर समजा मी लातूरला गेले, जाणं होते का नाही माहीत नाही, बरं लक्की चान्स जर गेले तर मग माझं मध्ये एक दोन दिवस तर जातील, त्यामुळे मग फक्त अकरा दिवसाची करणार आहे. आणि मग जेव्हा मी रिटर्न म्हणजे परत येईल लातूरून तर तेव्हा डबल अजून सेवा चालू करणार आहे चाळीस दिवसाची. तर ती कशी करते काय करते तर तुम्हाला दाखवते मी संध्याकाळी. पण त्या अगोदर आता मी हराळी आणून आणते, तसे तर भेटतच नाही. आणि ती सेवा जर चालू करायचं म्हणले ना तर त्याला रोज हराळी म्हणायच्या ऐवजी दुर्वा म्हणते, म्हणजे तुम्हाला समजेल. हराळीला दुर्वा म्हणतात, आमच्या इकडं हराळीचीच पेंडी म्हणतात, तर मी तुम्हाला समजेल म्हणून दुर्वाच बोलते. तर दुर्वा भेटत नाही सहसा, आणि ती सेवा जर चालू केली ना तर त्याला रोज दुर्वाची एक तरी पिंडी लागते, एक तरी पिंडी आणि एक लाल फूल लागतं रोजच्या रोज गणपतीचं, गणपती बाप्पाला. तर त्यामुळे तर बघू, म्हणजे दुर्वाची पेंडी जर नाही भेटली तर एक तरी दुर्वा पाहिजे नेमाने, एक तरी, आणि एक लाल फूल तरी. लाल फूल काय भेटतं कुठं पण, पण दुर्वा भेटणं शक्य नाही. तरी पण इथं शेजारला आहे थोडीफार, पण त्यातलीच आता ॲडजस्ट करावी लागेल जसं जसं होईल तसं. तर चला, मला आजपासून ती सेवा चालू करायची गणपतीची. आणि मेन म्हणलं तर ना कसं असतं ना, एखाद्या माणसाला जर म्हणजे समजा पारायणं वाचायची सवय आहे, सारखं गुरुवार करायची सवय आहे, समजा शुक्रवार करायची सवय आहे, तशा माणसाला ना बसू वाटत नाही नेमकं, नाही काही ना काही देवदेव चालू ठेवावं असं वाटतं. पण माझ्या मागं शिलाईचा लोड असल्यामुळे ना ह्या महिन्या पंधरा दिवसात मी काहीच केलं नाही. आणि त्यातले त्यात आत्ता आमच्यात दीर दीर वारल्यामुळे ना म्हणले सगळे, कोण म्हणले देवदेव करायचं, कोण म्हणते नाही, कोण म्हणते करायचं, कोण म्हणते नाही, कोण कोण काय म्हणते की केलेलं चांगलं असतं, त्यांच्या आत्म्याला शांती, हां शांती लागते, शांती <laughs> त्यांच्या आत्म्याला शांती मिळते त्यामुळे. तर तरी पण मी आता बघू गुरुवार चालू करणारच आहे, पुढच्या गुरुवारपासून चालू करणार आहे आता गुरुवार, आणि तोपर्यंत गणपती सेवा चालू करणार आहे अकरा दिवसाची. मला ना एक कोणता तरी देव असल्याशिवाय मला करमतच नाही. मला वाटते माझ्याकडून काहीतरी निसटून चाललं आहे हातातलं, असं मला वाटतंय. मला नेमानं शुक वैभव लक्ष्मीचे शुक्रवार करायचे होते, पुन्हा स्वामी समर्थाचे गुरुवार चालू करायचे होते, पुन्हा सोळा सोमवार चालू करायचे होते. एवढं माझं होतं, पण माझं सगळं राहून गेलं, आता काहीच नाही. आता फक्त गुरुवार करणार आहे, कारण पहिल्यांदाच आता कवा लग्नाच्या आधी मी शुक्रवार केले होते का लग्न झाल्याच्या नंतर केले होते की मला काही आठवत नाही, आता लई दिवस झालं. पण तेव्हा मी शुक्रवारचं काहीच केलं नव्हतं, कारण परिस्थिती तेवढी नाजूक होती ना, तर तेव्हा मला काहीच करणं झालं नाही. म्हणून आता डबल चालू करायचे होते, पण आता पहिल्यांदा शुक्रवार एवढ्या वर्षातून चालू करायचे, आणि ते पण आता आपल्या घरात माणूस वारलेला असताना मग जमतंय नाही जमतंय मला पण माहीत नाही. पण बामणाला विचारून मग चालू करणार आहे शुक्रवार. तोपर्यंत आता गुरुवार चालू करणार आहे, कारण स्वामींच्या गुरुवार करायला आपल्याला काही बंधन नसतं, कधी पण गुरुवार करायला चालतात त्यामुळे. तर चला, मी तर बोलत बसले तर अंधार होऊन जाईल आणि दिवस पण मावळून जाईल, मग मला हराळी पण नाही भेटायची. तर चला, मी हराळी आणायला जाते आता. तर इथे बघा, आता मी निघाले दुर्वा आणण्यासाठी, कारण दुर्वाच्या कमीत कमी दोन तीन पेंड्या मला आणायच्या होत्या आणि मला भेटते का नाही दुर्वा असं वाटत होतं, पण एका ठिकाणी थोडंसं होतं, त्यातूनच निवडून निवडून आणलं. मला बरा बराच टाईम गेला निवडून आणायला. मी डायरेक्ट तिथंच पेंड्या बांधून आणल्या होत्या दुर्वाच्या, घरी आल्याच्यानंतर कुटाणा नको म्हणून. तर इथं ना दुर्वा भेटणं अशक्यच आहे, कारण पावसाळ्यात कुठं पण भेटतात, पण अशा हिवाळ्यात नाही भेटत. तर बघा, तिकडं कुकर लावले आताच, आता चालू आहे तयारी डाळबट्टीची. तर हे बघा, एक वाटी घेतले गव्हाचं पीठ,
परत दाखव, मी दुसऱ्या ह्याच्यानं दाखवलं की ग.
एक वाटी गरा आणि एक वाटी बेसन. डाळबट्टीचं पीठ तिंबायचं आता आपल्याला. तर चला आता बघू आता कसं तिंबायचं तर, कारण त्याला म्हणजे एकदम घट्ट सांबारसारखं वरण लागतं, सांबार टाईप वरण. त्यामुळे डाळ शिजायला ठेवली आता, तोपर्यंत मी तिंबून घेते आणि एकीकडे उकडायला ठेवते, म्हणजे मग नंतर मग फक्त तळायचं आणि वरणाला फोडणी टाकायची. तर चला मग घेऊ आपण बनवायला आता. तर इथे बघा आता माझं पीठ तिंब पीठ मळायला चालू आहे. पहिल्यांदा गव्हाचं पीठ घेतलं, गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलं मी आणि एक वाटी बेसन आणि एक वाटी आपला रवा टाकला आणि त्यात आता ओवा, जिरे, चटणी, मीठ, हळद आणि सोडा थोडासा टाकला अर्धा चमचा आणि हळद, हां हळद, चटणी, मीठ सगळं टाकून घेतलं आणि थोडंसं एक चमचा तेल टाकून घेतलं त्यामध्ये आणि मीठ चवीनुसार. तरी माझ्याकडून थोडंसं मीठ कमी पडलं होतं, मला वाटलं की जास्त खरट होईल कारण आपल्या वरणामध्ये पण मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे मी थोडंसं कमी टाकलं होतं मीठ, पण चालतं कमी मीठ असलं तरी. आणि दही ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं, पण माझ्याकडे होतं म्हणून मी दही टाकलं. दह्याने थोडा चव बदलते त्याची, त्यामुळे मी थोडंसं दही टाकलं. तर इथे बघा मी अगोदर एकदम मस्तपैकी सगळं मळून घेतलं, कारण दही पूर्ण पिठाला लागायला पाहिजे त्यासाठी. आणि नंतर मग तेल टाकलं आणि तेल टाकून मग मी थोडंसं मळून घेतलं आणि नंतर आता ह्यात लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेतले आणि पाणी पण गरम करून घेतलं. का तर गरम पाण्याने ना हे पीठ पण सॉफ्ट होतं आपलं आणि जेव्हा आपण तळतो ना तर तेव्हा ते आपण जेव्हा चकल्या बनवतो ना तर चकल्या कशा आपल्या एकदम कडक कडक होतात, तर तसं होतं. त्यामुळे मी गरम पाण्याचा वापर केला. थंड पाणी जर टाकलं ना तर ते आपली जी दालबट्टी असते ना, दाळबट्टी, तर ती थोडीशी घट्टपणा येतो त्याला, त्यामुळे गरम पाणी वापरायचं. तर मी तर गरम पाणी व म्हणजे टाकूनच मी ते थोडंसं सोमट केलं होतं, पाणी जास्त पण कडक नव्हतं, तर ते टाकूनच मळून घेतलं मी. आणि आता इथं म्हणजे पीठ वगैरे मी मळून ठेवलं आणि झाकून ठेवलं. तर तोपर्यंत इकडं गॅसवर पाणी ठेवते मी, कारण पाणी उकळावं लागतं पूर्ण, त्यामुळे मग तोपर्यंत म्हणलं चला पाणी ठेवू, खाली आपलं पीठ पण भिजतंय तोपर्यंत आणि गोळे पण बनवून होते तोपर्यंत पीठ पाणी आपलं उकळतं गॅसवरचं, त्यामुळे मी गॅसवर पाणी ठेवलं इथं. आणि आता खाली गोळे बनवायचे आणि मग नंतर त्यात टाकायचे. तर गोळे ना थोडेसे चपट्या साईजचे, म्हणजे आपण चपात्याला जसे गोळे बनवतो तर तसे गोळे बनवायचे. त्याला चिरा वगैरे ठेवायचे नाहीत. चिरा जर ठेवले ना तर ते जेव्हा आपण त्याचे भाग करतो ना तर तेव्हा ते भाग व्यवस्थित निघत नाहीत, चुरा होतो. त्यामुळे एकदम प्लेन असं आपल्याला ते गोळे बनवावे लागतात. तरी थोडंसं कमी जास्त थोडंसं झालं तर झालं तरी चालतं, एवढ्यात काही नाही फरक पडत, पण चुरा होतो, बाकी काही नाही होत. तर इथे बघा मी आता उकळायला ठेवले, बऱ्यापैकी पाणी उकळलं होतं, पाण्यात पण थोडंसं तेल टाकलं मी, का तर तेलानं ना एकूण एकाला ते चिटकत नाही त्यामुळे. तर इथे बघा आपल्याला बऱ्यापैकीच म्हणजे शिजून निघलेत बाहेर. तर ते शिजल्याला कसं ओळखायचं, तर तुम्ही तर पाहिलंच की मी बतई घालून बघितली होती. बतई म्हणजे ग बाहेर काढली आपण आणि ती जर नाही चिटकलं त्याला पीठ तर मग समजायचं की आपलं उकडून झालं आहे पूर्ण. तर त्याचे चार भाग केले एक एका गोळ्याचे मी आणि नंतर इथं तळायला चालू आहे. पण तळायला खूप उशीर लागतो, लवकर तळायला होत नाही, कारण एक एका एक म्हणजे एक घाणा जर आपण तेलात टाकला ना तर कमीत कमी दहा मिनटं तरी लागतं त्याला, का तर स्लो मोशनवर तळावं लागतं. मोठ्या गॅसवर तळलं तरी चालतं, काही फरक नाही पडत, पण लवकर हलवता येत नाही आपल्याला. हलवलं ना तर तो चुरा होतो, त्यामुळे जरा बेतानंच करावं लागतं काम याचं. त्यामुळे मग मला मी जोर जरा स्लो मोशनमध्ये करत होते. तर बघा इथं आता फायनली माझं तळून झालं आहे. व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मध्ये मध्ये स्किप केला व्हिडिओ मी. तर इथे बघा तर बऱ्यापैकी आपले जे डाळबट्टी जी होती तर ती झाले आणि मी डाळ पण पलीकडे गॅसवर करून ठेवली, कारण जेव्हा मी पीठ मळायला घेत होते तर तेव्हा डाळ शिजायला ठेवली होती. डाळ पण मस्तपैकी चिरून म्हणजे शिजून झाली होती आणि डाळीला फोडणी पण टाकली. फोडणी टाकलेलं काय दाखवलं नाही, फोडणी टाकलेलं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळे तर आपली तुम्ही बघू शकता की आपली डाळबट्टी किती छान झाली आहे आणि मधून पण थोडंसुद्धा कच्चं राहिलं नाही आहे. उकडून जरी खाल्ली तरी चालतं, पण उकडून खाण्याच्या ऐवजी ना तळून खाल्ली ना तर अजूनच त्याची चव बदलते. त्यामुळे मी तळून घे तळून घेतली होती. तर इथे बघा आता चतुर्थीची पूजा चालू आहे माझी. आणि तुम्हाला मगाशीच मी सांगितलं होतं की मला आजपासून अकरा दिवसाचा संकल्प करायचा आहे, गणपती बाप्पाची पूजा मांडायची आहे. आता ही जी पूजा आहे तर ती अकरा दिवस अशीच पूजा ठेवायची. रोज हातावर दुर्वा घ्यायची, अकरा वेळेस अथर्व शीर्षक म्हणायचं आणि नंतर मग आपल्या पूजेला स्टार्टिंग करायची. पण पहिल्यांदा आपल्याला संकल्प करून घ्यावा लागतो, संकल्प करायचा आणि नंतरच मग आपल्या पूजेला कंटिन्यू चालू ठेवायची. तर इथं मी गणपती बाप्पाचा आधी अभिषेक करून घेतला. ओम गणगणपते नमो नमः, ओम गणगणपते नमो नमः असं म्हणत म्हणत मी गणपतीचा अभिषेक करून घेतला आणि नंतर वस्त्रमाळ वगैरे गणपती बाप्पाला घालून घेतली. आणि लाल फूल गणपती बाप्पाचं खूप आवडतं लाल फूल आहे, त्यामुळे लाल फूल ही पाहिजेच गणपती बाप्पाला. आणि सुपारी आणि पानं म्हणजे पानाचा विडा तर प्रत्येक देवाला ठेवावाच लागतो, पानाचा विडा एक ठेवून घेतला. आणि आता इथे मी संकल्प सोडला आहे. संकल्प कसा करायचा काय करायचा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मागं टाकली मी. आता अशात बरेच दिवस झाले मी देवाचे असे व्हिडिओ जास्त टाकलेलेच नाही आहेत, पण तरी मी सांगते संकल्प कसा करायचा. तर आपलं आपलं जे कुलदैवत आहे तर ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे फक्त आपलं देवाला नाव सांगायचं आणि आपण जे बी कशासाठी करतो आहे तर ते सांगायचं आणि नंतर आपला संकल्प सोडून द्यायचं. पण आपलं नाव सांगायला विसरायचं नाही. नाव सांगायचं आणि देवाला सांगायचं मी एवढ्या एवढ्या दिवसाची अशी अशी सेवा करणार आहे. एवढं बी जरी सांगितलं तरी आपली जी म्हणजे आपण जी देवाला सांगितलं आहे ते देवाला बरोबर समजतं. त्यामुळे इथं माझा संकल्प करायला चालू आणि आता मी हातामध्ये दुर्वाची पेंडी घेतली.
त्याच्यानंतर हा संहिता गणेश
मी तीन पेंड्या आणल्या होत्या. एक पेंडी मोठ्या गणपती बाप्पाला ठेवली, एक पेंडी मी छोट्या गणपती बाप्पाला ठेवली आणि एक पेंडी माझ्या हातात घेतली.
गणपती देवता ओम गणपतये नमो नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
तर हातात मी थोडेसे तांदूळ, हळदी, कुंकू, थोडंसं पाणी आणि दुर्वाची पेंडी हातात ठेवली आणि अकरा वेळेस अथर्व शीर्षक म्हणलं.
एकदंतं चतुर्भुजं पाशमंकुशं धारिणं गजवदनं.
अकरा वेळेस अथर्व शीर्षक म्हणून घ्यायचं हातात दुर्वा घेऊन. नंतर गणपतीच्या पायापाशी विसर्जन करायचं, ते आपल्या हातातल्या दुर्वा ठेवायच्या आणि नंतर मग हात जोडून फलश्रुती म्हणून घ्यायची आणि नंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा, जो बी काही नैवेद्य केला आहे तर. तर आमच्यात तर मी मोदक केले होते, माझ्याकडून मोदक विसरले होते बनवायचे. नंतर मग समूने बनवले मोदक. हां, मी अथर्व शीर्षक म्हणते तोपर्यंत. तर आता माझी फायनली पूजा वगैरे झाली, आरती झाली आणि आता आपल्याला चंद्रदेवाची पूजा करायची आहे बाहेर जाऊन. तर इथे मी आता अगोदर तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि नंतर चंद्राला पण पाणी घातलं, चंद्राला ओवाळून घेतलं. तर इकडे बघा मनू गेला होता आमचा बाहेर, ते समूह दाखवत होते मनू इकडे गेला आहे आमचा म्हणून. तर इथं माझी पूजा वगैरे चालू आहे. चंद्रदेव हळदी कुंकू वगैरे वाहून घेतले, आरती आरती उदबत्ती आपल्या चंद्रदेवाला दिली आणि नंतर आता माझे पूजा वगैरे झाली आता आणि आता मला चतुर्थी सोडायची आहे. तर तुम्ही पण जेवण करा आणि मी पण आता व्हिडिओचा एंड करते.